हा जबरदस्त असा वा बनवलेला आहे जो भुयारी मार्ग आहे आपल्या शिवाजी महाराजांच्या काळातला. हॅलो नमस्कार मित्रांनो, मी रोहन माने तुमचं स्वागत करतो माझ्या व्हिडिओमध्ये. आज मी जाणार आहे विशाळगड फोर्टला, जे इथून around seventy five to eighty kilometre दाखवत आहे. तर आत्ता वाजले आठ, तर बघूया आपल्याला पोहोचायला किती वेळ लागतो. माझ्यासोबत अजून तीन जण आहेत, म्हणजे माझे भाऊच आहेत. तर आणि vishalgad टू vishalgad केल्यानंतर आम्हाला पावनखिंडाला पण जायचं आहे. तर मित्रांनो, आम्ही एका ठिकाणी थांबलो आहे. इथे पूर्णपणे असा हा जंगलातून रस्ता आहे, खूप सुंदर असा रस्ता आहे. आणि इथे एक बोर्ड लावला आहे. हा पॉईंट आहे कोकण दर्शन पॉईंट. इथे देवडे गाव व vishalgad गाताळ ठिकाण व देवडे नदी व मंदिर या पॉईंटवरून पाहायला मिळतं. चला आपण बघू खाली जाऊन.
काय बोलतो, कसं वाटलं?
चांगलं वाटलं, एकदम मस्त.
<laughs> हा बघा, हा हा तो पॉइंट आहे. खूप सुंदर असा नजारा आहे इथून दिसतोय. आणि हा वरती गेल्यावर तर पूर्ण अजून क्लिअर व्ह्यू असा दिसेल. तर आपण वरती पण जाऊ. चला, थोडं सांभाळून, पायऱ्या रिस्की आहेत. हा मस्त ब्युटिफुल असा व्ह्यू आहे. हा बघा, हा रस्ता आहे पूर्णपणे दोन्ही साईडनी जंगल आहे आणि मधून एकदम सुंदर असा रस्ता आहे. फक्त या ठिकाणी संध्याकाळनंतर एंट्री नाही आहे.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलोय विशालगडच्या पायथ्याशी. इकडे पार्किंग करून आम्ही या पायऱ्या चढून आता हे हा एक ब्रिज लागलाय आम्हाला, पाहू शकता. इथे पहिला खिंड होती, पण आता चांगला असा पूल बांधलेला आहे. तर इथे गडावर समोर पाहू शकता की शिडी जाण्यासाठी आहे आणि या साईडला पायऱ्या आहेत. तर आम्ही आता ज्या उजव्या साईडला पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांनी जाणार आहे.
आणि हे आमचे तीन मावळे फुल जल्लोष मध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय भवानी, हर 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 हर. तर पाहू शकता तुम्ही गडाचा हा वरचा बुरुज. तर या साईडने गेला तर तुम्हाला त्या शिडी लागेल. तर इथून आपला हा विशालगडचा प्रवास चालू झाला आहे. तर vishalgad हा किल्ला कोल्हापूरच्या वायव्येस अराउंड कोल्हापूर सिटीपासून पंच्याहत्तर ते ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. हा शाहूवाडी तालुक्यात येतो. तर विशालगडचं जुनं नाव हे खेळणं होतं. तर खेळणं का होतं, तर पूर्वीच्या काळी कोल्हापूर बाजारपेठ आणि आंबा घाट आणि अनुस्कुरा घाटमध्ये कोकण बंदरामध्ये कोकण बंदरे आणि अनुस्कुरा घाट आणि कोल्हापूर यांच्यामध्ये हा vishalgad killa आहे. तर या दोघां तर या व्यापारावर नजर ठेवण्यासाठी हा vishalgad killa बांधण्यात आला होता. तर बोलतात अकराव्या अकराव्या आणि बाराव्या शतकात हा किल्ला बांधण्यात आला आहे. तर बघूया आपण किल्ल्यावर आता बघण्यासारखे काय काय ठिकाणे आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर स्टार्टिंगला या अशा पायऱ्या लागतात. तर विशालगडला तुम्ही डायरेक्ट गाडीने पायथ्याशी येऊ शकता, त्याच्यामुळे तिथून आरामशीर, काही जास्त ट्रेक नाही आहे, थोड्याशाच पायऱ्या चढून तुम्ही गडाच्या माथ्यावर पोचून जाशील. आमचा एक मावळा लगेच थकलाय, हा मोबाईल बघून पळायला लागलाय आता. <laughs> या पायऱ्या चढल्यानंतर इथं एक दर एक हा एक दरवाजा आहे आणि तो एक दरवाजा आहे. म्हणजे पुढे या दोन दरवाजाच्या मध्ये पहारेकरांसाठी बसण्यासाठी ठिकाण बनवलेलं आहे. आणि असं बघून तर वाटतंय की अलीकडेच डागडुजी करण्यात आलेली आहे. आणि खालचा जो बेस आहे हा बऱ्यापैकी शिवकालीन आहे. आणि हा दुसरा दरवाजा. तर हा vishalgad हा किल्ला समुद्र सपाटीपासून अराउंड एक हजार एकशे तीस मीटर उंचीवर आहे. इथून तुम्हाला आंबा घाट आणि अनुस्कुराचा घाट हा अक्षरशः लांबच लांब पसरलेला हा सह्याद्री डोंगर पण तुम्हाला दिसेलच वरतून. चला मग.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
जय जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव. तर इथून थोडं पुढे चालत आल्यानंतर हा बघा तो शिडीचा मार्ग इथं येऊन पोचतो. आणि इथे किल्ले विशाळगडचा मॅप दिलेला आहे. किल्ल्यावरील वास्तूंची नावे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन, इतिहास काय आहे ते दिलेला आहे. चला आपण जाऊया पुढे. चला रे. तर मित्रांनो, पायऱ्यांपासून सरळ चालत आल्यावर आपल्याला ही एक कमान लागते आणि दोन्ही बाजूला दोन बुरुज आहेत. तर या दरवाजाला बोलतात मुंडा दरवाजा. तुम्ही पाहू शकता अजून पण शाबूत परिस्थितीत हा एक गडाचा एक भाग आहे. आणि तुम्ही पाहू शकता की लांबच लांब एकटक नजर जाते या मुंडा दरवाजाच्या इथून आणि सुंदर असा नजारा आहे. मुंडा दरवाजापासून आम्ही आता पुढे चाललोय. तर पुढे असा आपला फडकता भगवा झेंडा दिसतोय. बघूया तिथे काय आहे आता.
इथे तुम्ही पाहू शकता शिवाजी महाराजांच्या काळातली एक तोफ. बघू शकता त्याचा आकार एवढा मोठा आहे आणि ती वजनाने पण तेवढीच जड आहे. तर विचार करू शकता वरती गडावर यांनी कसं त्यांनी कसं आणलं असेल. आणि हा समोरच्या डायरेक्शनला ग तोफेचं तोंड आणि आपला फडकता भगवा झेंडा. नंतर इथे पुढे चालू आल्यानंतर इथं डायरेक्शन दिलेलं आहे की राम मंदिर, नरसोबा मंदिर आणि अहिल्याबाई समाधी. तर हे आहे राम मंदिर. चला आपण दर्शन घेऊ इथे पहिला. जय श्रीराम. इथं सुंदर अशी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. खूप सुंदर आणि छोटासा असं हे मंदिर आहे श्रीरामांचं. तर इथं आम्ही थोडीशी विश्रांती करणार आणि पुढे जाणार. चला थोडी विश्रांती करू, इथे बसू. तर इथून पुढे चालू चालत आल्यानंतर इथे आपल्याला लागतं नरसोबाचं मंदिर. हे बघा इथं लिहिलेलं पण आहे नरसोबाचं मंदिर. तर चला आपण इथे पहिला दर्शन घेऊ. इथे एक छोटीशी पायवाट लागली आहे. आम्ही चाललो अहिल्याबाई समाधीच्या दिशेने.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव, जय. तर ही बघा अहिल्याबाई यांची समाधी.
तर ह्या अहिल्याबाई ह्या आपल्या राजाराम महाराजांच्या तिसऱ्या पत्नी आहेत. तर त्यांची इथं ही समाधी आहे. तर राजाराम महाराजांनी सोळाशे एकोणनव्वदमध्ये विशालगडला आपली स्वराज्याची राजधानी बनवली होती. त्यानंतर राजाराम महाराज इथं राहत होते. तर इथून ॲक्च्युअल आपला अनुस्कुरा आणि आंबा घाटवर लक्ष ठेवलं जायचं, कारण तिथून कोकणातील बंदरे आणि कोल्हापूरचं बाजारपेठ यांच्यामध्ये व्यापार व्हायचा.